नमस्कार मित्रांनो, आपल्या घरी आज कोण आले तुम्हाला माहिती आहे का? आपल्या कराडची हिनाताई आलेली आहे. तर हिनाताई येऊन भरपूर वेळ झाला बरं का, पण चला म्हणलं आपण पण एक चांगला एक मोकार बनवा ब्लॉग. माझं तर काय चॅनल खूप दिवस झालं बंद पडलं आहे, पण हिनाताईचं चॅनल खूप चांगल्या प्रकारे चाललेलं आहे बरं का. आणि खूप खूप त्यांची चांगली व्हिडिओ पण व्हायरल व्हालती राव. तुम्ही तर माझं चॅनल बघतायच, एकदा त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट देऊन बघा. तर काय म्हणता हिनाताई?
काय ना, आलो भरपूर वेळ झाला. तर जवळपास येऊन आम्हाला दोन ते तीन तास होऊन गेलेले आहेत. म्हटलं आलो होतो सोलापूरला, पण म्हटलं आता जवळजवळ आपले नंदभाऊ आहेत, म्हटलं त्यांना एक भेट द्यावी. आणि नाही का एक वर्ष झालं म्हणजे लग्नाला मी आलेच होते, नंतर काही जमलं नाही. अं, काय नंदभाऊची आपले म्हणजे मुलगी वगैरे झाली तेव्हा जमलंच नाही यायला. म्हटलं ते पण झालं, नाव ठेवायचा कार्यक्रम बी झाला, सांगितलं नाही. आले तिकडे हे का,
चला मी थोडं
बसता का, बसा तिथं बोला जरा. तर हे आहेत नंदभाऊचे वडील आलेले आहेत शेतातून. बरं आहे का?
बरं आहे का? कधी आलो?
आता आलो की दुपारी.
बर
हा आलो म्हटलं आता जवळ इथल्या इथं आलो होतो, म्हटलं आपलं येऊन जावं आपलं भावाच्या घरी.
बर
हा, हे पण आलेत, बसलेत आतमध्ये आहेत. हम्म. तुम्हाला कशी वाटले मला कमेंटमध्ये सांगा. इथं म्हणजे टोटल त्यांनी गुलाबाची झाडं लावलेत आणि तुम्हाला तर माहित आहे मला फुलांची झाडं वगैरे खूप आवडतात. आता हे मी तोडलेलं आहे, तर मला आवडतात गुलाबाची झाडं, फुलांची बागे मला खूप आवडतात. तिकडे त्यांनी चिंचेचं झाड कुणाचं आहे?
आपलंच आहे.
चिंचेचं झाड सुद्धा आपलंच आहे. तर ह्या कोट्या कशाच आहेत नंदुभाऊ? मी आल्यापासून बघते, मला काही कळना झाले.
ते जे ज्वारी गहू ठेवलेला आहे, म्हणजे मालाचा साठा करून ठेवलेला आहे त्यात खाण्याचा.
हा ना, हा खूप भारी वाटलं मला.
हा खाण्याचा माल आहे त्यात,
मी आल्यापासून ते बघते ह्याच्यामध्ये नेमकं काय काय असं ठेवलेलं आहे.
गहू ज्वारी समजत आहे त्यात. तर असू द्या मित्रांनो, आता हिनाताई तर आपल्याकडे आलेल्याच आलेल्याच आहे त्या बरं का, पण तुम्ही कधी येणार आहोत नक्की सांगण्याचा प्रयत्न करा.
तर
तुळजापूरला आल्यानंतर नक्की आपल्याला म्हणजे व्हिजिट देण्याचा भेटण्याचा प्रयत्न करा. तुळजापूरपासून लय जवळ गाव आहे राव आपलं, जवळ आहे का नाही?
हो जवळ आहे, खूप जवळ आहे.
असं पण तसं पण तुम्ही दर्शनाला वगैरे येत असाल, आलं तर करा कॉल मेसेज, नक्कीच भेटण्याचा प्रयत्न करू. बोला अजून तुम्ही.
तर हे बघा, हे जी हे इथं पार्किंग वगैरे ना त्यांचे समोरचं काय म्हणतात, हे वरांडा म्हणतात. तर वरांडाच ना, हा वरांडा म्हणतात.
वरांडा वरांडा हा खेडेगावात वरांडाच म्हणतो.
तर खूप छान असं म्हणजे त्यांची जी एंट्री आहे, जेव्हा आपण ह्या गेट समोर ना आतमध्ये एंट्री करतो, तर हे बघा, हे पहिल्यांदा आपल्याला इथं दर्शन होतं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे डायरेक्ट दर्शन होतं. खूप छान असं केलेलं आहे. तर ह्यांना खूप छान अशी नंदुभाऊंनी डोकं लावून हे काम केलेलं आहे.
हा केलेलं आहे.
हा इकडे या की.
म्हणजे आवड असला का माणूस काय बी करते, सांगायचा मुद्दा म्हणलं तर आवड लागते फक्त माणसं.
आवड लागते तशी आम्हाला सुद्धा आवड आहे अशी व्हिडिओ छान छान काढून तुमच्यापर्यंत पोहोचवायचे.
हा
तर नंदुबाईच्या लग्नाला जेव्हा मी आलते तेव्हा मला हा ब्लॉग घ्यायचा होता इथला, म्हणजे हे जे ह्यांनी छान असं केलेलं आहे पार्किंग मध्ये, तर मला
पण ह्यांना तवा ब्लॉग घ्यायला जमलं नाही, कारण ह्यांच्या मागं लय कामं होती.
काम नाही ऐक
अख्ख्या संपूर्ण लग्नातल्या ह्यांनी चपात्या ह्यांनीच केल्या होत्या बरं का.
काय झालं माहितीये का, नवरदेवाच्या पाठीमागे कोणीच नव्हतं, फक्त कलवरी म्हणून मला एकटीला बसवलं होतं गाडीमध्ये. आणि माझे तेव्हाचे एकही ब्लॉग तुम्हाला बघायला भेटले नसतील.
चपात्या
हे एवढं छान बांधकाम केलेलं आहे, हे खाली फरशी कधी टाकणार आहे, हे कलर कधी देणार आहे, आज वर्ष झालं मी बघते
कलर दिलाय, पांढरा कलर नाही काय, ती कलरच आहे की.
चुना मारलेला आहे.
पण
बघा ह्या येत आहेत, ह्या आहेत नंदुभाऊच्या सिस्टर म्हणजे बहीण आहेत ह्या, खूपच छान आहेत, भारी वाटलं ताईंना भेटून. माझ्यासाठी ह्यांनी खूप रिस्क घेतली, असे छान असं जेवण बनवलं. खूप त्रास म्हणजे झाला मला असं वाटतं की
नाही नाही, त्रास कशाचा, पाहुण्याला त्रास नाही.
नाही मी म्हटलं होतं जेवण वगैरे काय नको आहे, तरी पण नंदुभाऊनी आग्रह करून त्यांनी म्हणजे जेवण बनायला लावलं ताईंना. ताई आजारी असताना सुद्धा त्यांनी जेवण बनवलं. आता बरं वाटतंय, खूप छान झालं ताई, खूप छान झालं.
छान झालं का जेवण?
आता तुम्हीच आमच्याकडे कधी येता काय माहिती.
येतो येतो.
हां, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि नंदुभाऊची फॅमिली आणि त्यांनी मला इतकं म्हणजे मान सन्मान इतकं खूप छान दिला ना, मनापासून आभारी आहे फॅमिली.
हम्म.
एकदम छान अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ पण शूट केले, पाहुणचार पण झालेला ह्यांचं. त्या अलीकडे कुठली तर मन आहे की गरीबाचं पाहावं मन आणि श्रीमंताचं पाहावं धन, ही अशी गोष्ट असते ह्यातली.
अयो नाही नाही, खूप छान नंदुभाऊच्या म्हणजे बोलायलाच नको त्यांच्या आई आणि ह्या त्यांच्या सिस्टर, म्हणजे इतकं छान यांचा स्वभाव आहे ना.
तर असू द्या,
मागच्या वेळेस पण मी फर्स्ट टाइम आले तेव्हाच म्हणजे मला ह्यांच्याशी इतकं छान म्हणजे माझं मन जुळलं होतं ह्यांच्याशी.
म्हणजे तुम्हाला शब्दात बोलता येत नाही नेमकं काय बोलावं ते.
मला पकडा तुम्ही बोला,
म्हणजे आता ह्यांना जर सध्या शब्दात बोलता येत नाही का नाही हो?
म्हणजे भारी, म्हणजे मला मराठी येते हे सगळ्यांना माहित आहे, पण एवढं क्लिअर शब्द.
माझ्या एवढं येत नाही. तर असू द्या मित्रांनो, अजून पुढे काय काय होतंय तुम्ही बघत राहा, आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आई काय म्हणली माहिती का, नाव घरची म्हणली पीस शिवून दाखवा म्हणली आम्हाला बरं का. साडी मोबाईलवर दाखवा म्हणली आई.
होय का?
हा, टेलरला म्हणली घरची.
नाही आणि शिवाला येतोय म्हणजे का
हा,
हो.
शिवाला येतोय म्हणजे साडीचा.
आता रील्स मध्ये बघायला भेटत होती.
लय हाय पाय डिझाईन टेलर आहे ती.
हा, म्हणूनच मग.
हा,
साधारण डिझाईन टेलर कशाला म्हणते ती?
तिच्या मग मला चमकून नाही शिवाला येतोय म्हणजे.
अयो, हे बघा, मला सजवलं.
ती आई आणि कलर बी छान वाटतंय.
ब्लाऊज हा.
लग्नात आलतं पण लयच गडबडीत कसं तर किती
त्यावेळेस झाला काय भेटली ते झालं.
तर एवढे तांदूळ माघारी देतात ना?
थोडं थोडं द्या, थोडं द्या, नाही तर खर्च होते. बस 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 ए.
असं असतं का?
नंदूला लय खर्च करताव काय मग? हा?
नाही नाही, काय नसतं ते.
हम्म.
कॅरी बॅगेत घाल.
तर हे बघा, कमेंटमध्ये मला सांगा का, हो का, नंदूने घेतलेली आहे बहिणीसाठी साडी.
ब्लाऊज शिवा, दाखवा आम्हाला व्हिडिओ मध्ये.
हो हो, बरं बरं, ठीक आहे, नक्कीच.
हम्म.